तर मित्रांनो, काल आपण रत्नागिरीला गेलेलो आणि हा आणला आहे नवीन सेटअप आपल्यासाठी, नवीन फिशिंगचा सेटअप आणलेला काल. भाई तू काय काढशील?
काय असत तो मासो आज तांबवसा काढलाय, ह्या गोबरो काढलाय.
<laughs>
आज कोकर नाही तर बघू तो काहीतरी.
कोकर काढ रे बाबा. मित्रांनो, लागलाय मासा, तसाच घेऊन आलोय पटापट. बघूया आता, उडायला नको फक्त काय. तर इकडे ना जाळ टाकलंय आतमध्ये, आता ना ते खाली जाऊन रापणार आणि मासे ना कांडाईला भरणार आतमध्ये. हे बघा, इकडे जाळी काढून झालीत, ते ही वरती काढल्याच्या नंतर दाखवतो. ह्याच्यामध्ये पालूंची साईज एवढी आहे ना, मोठे मोठे पालू आहे त्याच्यात. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण ना रत्नागिरीला आलेलो आणि दादांच्या शॉपमध्ये आलोय पुन्हा एकदा. तर ओपनिंगचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल, तर नवीन नवीन मेंबर पण येत असतात व्हिडिओ बघण्यासाठी. तर दादांच्या शॉपमध्ये आलोय आणि आपल्याला ना एक नवीन सेटअप पाहिजे होता. तर आपल्याकडे दोन सेटअप आहेत ऑलरेडी, पण एक सेटअप आता खराब झाला, ती रीळ पण खराब झाली ग्रीनवाली. तर आपल्याला एक रीळ पाहिजे होती आणि एक रॉड. इकडे दादा आहेत. दादा नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. ठीक आहे.
तर ऑलरेडी दादांनी सामान इकडे सगळं काढलंय आपलं. तर रत्नागिरीमध्ये तुम्हाला फिशिंगचं सामान पाहिजे असेल तर न्यू शॉप ओपन झालंय आता. तर ॲड्रेस खालती असेल डिस्क्रिप्शनमध्ये किंवा नंबर असेल डिस्प्लेला वरती, तर दादांशी कॉन्टॅक्ट करा नक्कीच. तर दाखवतो तुम्हाला आता आपण काय काय घेतलंय ते. तर इकडे वहिनी आहेत, इकडे कविता आहे. तर हे शॉप आहे दादांचं इंडिया टॅकल हाऊस म्हणून. तर इकडे आपलं सामान हे बघा दादांनी काढलंय.
Komodo four thousand,
ही कमोडोची रील आहे लुकानाची फोर थाउजंड. आणि हा डायवाचा रॉड आहे. आपण एक डायवाचा व्हाईटवाला यूज करतो ना, तर डायवाचा डिवेव आहे आणि हा पण डायवाचाच रॉड आहे एक पॅन्थम कॅटफिश म्हणून नऊ फूटचा.
phantom catfish नऊ, हां, नऊ फूट. हां. त्यानंतर super power silky line,
ही एक okay, ही एक line आहे सुपर पॉवर
सिल्की वीस एल बी,
वीस एल बी. तर आपण ना मोठ्या लाईन यूज करतो, म्हणजे तीस बत्तीस एम एमच्या. तर दादांनी आता एक सजेस्ट केली आहे, हे कितीची आहे? तेवीस एम एमची ना, तेवीस एम एमची लाईन आहे आणि स्ट्रॉंग आहे खूपच.
तेवीस एम एम. हो.
हे रबर आहे तिकडे, स्नॅप सिवेल. हा एक, ही एक जिग प्लेट घेतली आहे मारवीची.
जिग प्लेट आहे मारवीची आणि कॅपरी, लुकाना कॅपरी.
हा एक लुकाना कॅपरी आहे, मिनो आहे.
हं.
एवढं सारं आपण घेतलं आहे आता दादांकडून. त्याची टेस्टिंग उद्या जमलं तर.
हो,
<laughs> तर
भरपूर मासे पकडा.
मला एखादा लागला ना तरी मी खुश होतो.
होय.
तर इकडे बघताय दादांकडे रॉड वगैरे तुम्हाला सगळं मिळून जाईल. हे बघा, हे इकडे रॉडचं सेक्शन आहे. हे इकडे अजून आहे ते बघा.
तर अजून डिटेल्समध्ये जुना व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये सगळे डिटेल्समध्ये सांगितलं. इकडे रील्स आहेत, ह्या बघा इकडे आहेत, इकडे आहेत, अजून आहेत इकडे, इकडे सगळ्या ब्रेडेड लाईन आहेत. इकडे लूर सेक्शन आहे. हे सगळे रबर आहेत आणि दादांकडून जे पण जुने रबर नेलो होतो ना आपण मागे, त्या सगळ्या रबरवरती एक एक तरी मासा पकडले आपण, सगळे चेक केले, एक नंबर. तर इकडे सगळा झिम्यांचा स्टॉक दिसतोय, हा सगळा झिम्यान आहे. तर आपल्याकडे ना माझ्यासाठी तर एक सेटअप आहेच, आपली गँग आहे बरीच, कोण नाही कोण सोबत येतं. आणि दुसरी गोष्ट कविता येते कधी कधी. आणि जुना सेटअप आहे ना तो ऑलमोस्ट खराब झाला आहे आता. आणि रॉड होता ना तो दीप्याने त्या दिवशी तोडला परत जरासा, त्याच्यामुळे तो अजून शॉर्ट झाला आहे. तर आता नवीन सेटअपने सुरुवात करूया. अजून एक आपल्याला गोष्ट पाहिजे, लूर बॉक्स नाही आपल्याकडे. तर हा इकडे एक छोटा लूर बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये दहा लूर राहतील. आणि हा आहे थोडासा मोठा त्याच्यापेक्षा, ह्याच्यामध्ये
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ दोन्ही सोळा.
सोळा लूर राहतील. तर आपण हा घेऊया.
आणि उलटं पण आहे, मागच्या साईडने ते बरोबर.
ओके, ह्या साईडने म्हणजे आठ आठ, त्या साईडने आठ, ह्या साईडने आठ, म्हणजे लूर एकदम व्यवस्थित राहतात लूर बॉक्समध्ये.
आठ आठ साईडने.
तर हे बघा, हे शॉप आहे दादांचं, इंडिया टॅकल हाऊस म्हणून इकडे. चला तर मित्रांनो, सामान घेतलंय दादांकडून. आता उद्या भेटू डायरेक्ट उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्या टाईम भेटला तर उद्या जाऊ फिशिंगला, नाहीतर मग परवा वगैरे बघू. तर चला, परत कधी रत्नागिरीमध्ये आलो तर नक्कीच येईन. हो, धन्यवाद. तर मित्रांनो, काल आपण रत्नागिरीला गेलेलो आणि हा आणलाय नवीन सेटअप आपल्यासाठी, नवीन फिशिंगचा सेटअप आणलेला काल, बघितलात तुम्ही. तर आपण आलोय आता मासा पकडायला ह्या नवीन सेटअपने. तर ही लुकानाची कोमोडो आहे, फोर थाउजंड सिरीजची, पंधरा किलो ड्रॅग आहे हिला. तर ही नवीन रील आहे, त्याच्यात लाईन पण नवीनच टाकली. आणि हा रॉड आहे नवीनवाला, डायवाचा फॅन्टम कॅटफिश आहे, नऊ फुटाचा. तर मागं दिप्या आहे कॅमेऱ्याच्या. दिप्या काय मासो भेटत ना ह्याच्यावर, ह्याच्यावर बघूया. म्हणजे कसं माहिती आहे, पहिला उद्घाटन माशां हो का, नाही तरी का मी घरी जायचो. इथं दाखव कोण माणूस आमचा तो. आणि भावेश चेक करताय मासो खायचो लावू नेमको, हे का लागत की ते का लागत.
तोच बघतोय रे.
काय भावेश, काय फायनल काय केलंस?
हे बघ.
तो बघा फायनल केला नाही ना, दाखव इकडं. भावेशने फायनल केलाय. हा लुकानाचा कर्ली टेल आहे, व्हाईट ग्लो आहे. काढीत माका वाटतं भावेशवर काय नाही काय. भावेश हा लूर तुला
होय, त्याच्यावर बघतोय काय शेवटपर्यंत ठेवतो.
शेवटपर्यंत ठेवचो तो माहित नाही. हा घे तर, हरवशील नाही तर लगेचच.
नाही तर हरवशील.
भावेश तू काय काढशील?
काय असत तू मासो आज तांबवसा काढलाय, ह्या गोबरो काढलाय. आज कोकर नाही तर बघूचो काहीतरी.
कोकर काढ रे बाबा.
काढली असती वडत.
तर पाणी बघा आज पूर्ण खडप भरलंय, तर खडप भरलंय ना सो मासा लागायचा चान्स असेल. आणि पुढे कातळावर पण जाऊ, पण नंतर जाऊ थोडासा काळोख पडत आल्यानंतर. फर्स्ट कास्ट आपल्या नवीन रॉडने एकच नंबर. आणि रीळ पण ना एकदम स्मूथ आहे बघा, एकदम मस्त आहे. त्याच्यातून मासा लागला ना तर अजूनच मस्त होईल. तर कास्टिंग तर एकच नंबर होते आणि मस्त, म्हणजे चांगला फील आहे एकदम. आणि दुसरी गोष्ट याला ना पॉवर नॉब आहे रीळ, हा बघा कासव आहे, कासव समोर, म्हणजे मला वाटतं मासा असेल, कारण त्या दिवशी पण असं कासव फिरत होतं आणि मासे लागले पटापट होते. तर ती मंडळी पुढे गेले, तिकडे फिशिंग करते आणि आपण इकडे. हो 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 शट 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 मित्रांनो मारला येऊन होता छोट्या माशाने पुढे आताच एकदम. तर मित्रांनो जवळजवळ साडेसात झालेत आणि मासा तर यांनी पण काय काढला नाही, फक्त मासे हरवले वाव नाही. तर तिघांनी मिळून ना जवळजवळ हजार बाराशेचं नुकसान केलंय लूर हरवून. मासो काही लागलोच नाही. एक जिग प्लेट आणलेली काल, ती हरवली. दुसरी गोष्ट दिप्याने एक मिनो हरवला नवीन आणलेला लुकानाचा. भावेशने दोन रबर शेड हरवले, दिप्याने अजून एक रबर शेड हरवला. डोंगरावर मारला ना काय दिप्या मेला, डोंगरावर मारतात मासो. सुक्याक बघितला ना मासो मेला मारून दिप्याने इज्जतच घालवला. तर मित्रांनो वाजले सकाळचे सव्वा सहा आणि आपण आलोय खाडीवरती फिशिंगसाठी. एक नंबर वातावरण आहे. तर पाणी पूर्ण सुकलंय हे बघा. तर आता टाईट टर्न होईल. तर बाकी तर ॲक्टिव्हिटी दिसत नाही आहे, पण तांबूशी मारेल असं वाटतंय. दुसरी गोष्ट आपल्याकडे झेम्यांची व्हाईट शेड आहे की बघा, तर हातात घेतल्यावरतीच एक नंबर वाटते बघा. तर रिझल्ट भारीच असतो झिम्यांचा. आत्तापर्यंत आपण ना झिम्यांची शेड नाही यूज केली, झिम्यांचे रबर शेड यूज नाही केले. तर झिम्यांचा रबर शेड मागवला आहे, बघूया आता ह्याचा रिझल्ट. आणि हुक ह्याला विडलेस लावला आहे, विडलेस जिगेड पण आपण यूज नाही करत, पण ह्याला लावला आहे.
मासे खूप कमी झालेत खाडीतले आताशी, तांबोशा बिंबोशा गायब झाल्यात सध्या तरी, त्याच्यामुळे मासा नाही लागत आहे खाडीत. तरी आज सकाळी झाले सुकती आहे म्हणून तर बोललो बघूया आज तरी लागते काय. आणि मध्ये मध्ये ना फिडिंग आहे, पण छोट्या तांबोशीची आहे, छोट्या एकदम तांबोशी काय मारणार नाही आपल्याला. मित्रांनो जिताडा लागलाय छोटा मला वाटतं. ओ हो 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 सुटला. तुझ्या हार्डलूरला मारला तर लगेच लागेल, मग नाही सुटणार. मित्रांनो लागलाय मासा, तसाच घेऊन आलोय पटापट. बघूया आता, उडायला नको फक्त, काय माहित नाही, पण कानाचं पिल्लूच असणार. हो कानाचं पिल्लू. अरे रे रे
पिल्लूच असणार. हो, कानाचं पिल्लू. अरे रे रे.
नाही सुटलं नाही मित्रांनो अजून पण. शट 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 शट
अरे शट,
Shit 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 shit.
असाच काहीतरी होत आहे.
इथे येऊन सुटलं मित्रांनो, इथे येऊन. इकडे अफानला मासा लागला या. तांबोस आहे ना, तांबोशी नाही सुटणार. ओके अफानला इकडे तांबोशी लागली आहे
मला कामी नाही काय.
तरी बघा. आणि जिम्यांच्या शेडला लागले आपल्या व्हाईटवाल्या. तांबोशी नाही सुटत लागली तर तिच्या बरोबर वरच्या ह्याच्यात हुक होतो. चला एक मासा तरी आज पकडला. तर मित्रांनो फिशिंग थांबवले, अफानला एक तांबोशी लागली, आपल्या दोन कानाही सुटल्या छोट्यावाल्या. इकडे आता net fishing चालू आहे बघा. तर जाळं मारलं होतं यांनी, काढतायत. शेतकत आहेत वाटतं सगळी. होय
शेतका आणि पालू आहे.
शेतक पालू आहे. तर वरती आल्यावर बघूया काय आहे ते.
ताव
तिकडे एक फिशिंग चालू आहे हँडलाईनने.
तावजी
हां भानोशी आहे, ताऊज भानोशीच म्हणतात ना.
तावजी पानू.
म्हणजे इकडे ना सगळ्या प्रकारची फिशिंग चालू आहे बघा. हा चपातीने गरवतोय. आणि हे बघा काळबुंडा पकडलंय, काळाही पकडली एक चांगल्या साईजची. काय नाव काय तुझा?
आमीन.
अमेन.
हुक बघताय छोटा आहे, मला वाटतं पंधरा नंबर आहे. होय किती?
सतरा नंबर.
सतरा नंबर आहे का? आणि छोटंसं वेट आहे. चपाती लावायची, चपातीला येतात आणि कशाला येतात? उमराच्या फळाला आणि
आणि पावाला.
पावाला पण येतात. चपाती घेऊन येऊ लागत मित्रांनो, रॉड घरी ठेवू का एक दिवशी. इकडे आरिफ आहे आणि हा होडीतून गरवत होता जिवंत चिंगळं लावून, आणि पाटे पकडले तीन. हे बघा फिंगर मार्क आहे तीन. तर मित्रांनो हे बघा दोन जाळी काढलीत ना, त्याला मासे बघा किती भेटलेत.
हे देख शिंगटी बी मिली.
हे काळबोंड आहे, हे बघा केवढं आहे, बिग साईज.
कांगेन कसली आहे भाई
आणि ही एक भानुशी आहे, ताऊस बोलतात, बिग साईज आहे ही बघा कसली खतरनाक आहे. जरा अशी पकड बघूया.
काय पालू आईला कार बघ काय रे पालू असा ती.
हो घेत नाही तर व्हिडिओ बनवतोय. हा
हा एक शेतूक आहे, हे पालू आहे.
हो युट्यूबवर व्हायरल आता, तुमच्या व्हिडिओ युट्यूबवर जाणार आता.
हे बघा पाण्यात भिजून भिजून मासे पकडतायत कॅन घेऊन.
खाल्लोच असतो लाफो पडलो असतो.
राजापूरमधलेच आहेत, कोंडेतडचे. म्हणजे एकदम पारंपरिक मासेमारी आहे बघा. कॅनने पोहायचं, पाणी उंच आहे, डीप आहे आतमध्ये, पण कॅनने पोहून पोहून कांदा टाकायची.
ये ऐसा दो डाल दिए पंधरा सौ वसूल काय रे पंधरा
हे काय करता, टाकताय तुम्ही आणि नंतर रापणार?
होय, नाही आपण पुढे घेणार.
ओके, पुढे पुढे घेणार. म्हणजे ही वेगळी टेक्निक आहे थोडीशी. त्याच्यानंतर आतमध्ये मासे आलेले ना, नंतर पकडणार रापून. तर बरेच मासे आहेत त्याच्यात आणि कांडाळा तिकडून आणले टाकत टाकत, म्हणजे सगळे मासे पुढे येणार.
फुकटचो मरते चपलेन किती वाटलंय वर वर
ए कारी दाखव तू पकडलेले किती ते. मागाशी एक बघितलं तुम्ही, तीन पकडले, तीन. हे बघा एक, दोन आणि ही एक, तीन. हे बघा म्हणजे एकदाचं कालवण झालंय. तीन काळबुंडी पकडली मोठी. तर इकडे ना जाळ टाकलंय आतमध्ये, आता ना ते खाली जाऊन रापणार आणि मासे ना कांडाईला भरणार आतमध्ये. तर काढल्यावर ते तुम्हाला दाखवतो किती मासे भेटतात. इकडे पण टाकले, हे पण रापायचे अजून. म्हणजे कांडा पुढे पुढे घेऊन येत जायची, मासे रापायचे, खडपात वगैरे असतात ते, म्हणजे रापून रापून मासे पकडतात, सगळे भेटणार. ऑलरेडी पकडलेत, ह्याच्यामध्ये बरेच मासे आहेत. ते काळबोंड बघा केवढं आहे. तर दहा पंधरा जाळी मारली होती एवढ्याच भागात, तर बहुतेक काढून झालीत. तर हे बघा ह्याच्यामध्ये ना मोठे मोठे पालू आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये खडप आहे ना, तर खडपात भरपूर होते मासे.
ना जरा उठा
ते ना दगडातून रापून रापून कांडाईत भर भरवायला लागतात, म्हणजे कांडा इकडे घेऊन जायचे.
नहीं ये वाला
भरपूर पालू होते, पालू शंभर एक पालू होते.
हं? शंभर एक होते.
अरे बाबा,
आम्ही बुडकी मारली ना, मग आम्हाला खाली दिसतात,
हा काय
पण तेवढे गावात नाही ना.
हे बघा, इकडे जाळी काढून झालीत. ते ही वरती काढल्याच्या नंतर दाखवतो. ह्याच्यामध्ये पालूंची साईज एवढी आहे ना, मोठे मोठे पालू आहे त्याच्यात.
आता रिकामी टीवर काय ठेवली इथं?
ब पालू ब
पालू बघ कसली साईज बघ पालूची.
होय, आठ नऊ किलो गावलाय मोहरा.
आठ नऊ किलो.
ह्याच्यामध्ये शेतकं आहे ते बघा, शेत शेतकं आहेत, मोठ्या
शिक्का मोठी साईज, बिग साईज.
आप पालू
साईजचे आहेत. ह्याच्यामध्ये हा बघा,
हा साईज आहे, एक किलो जास्त असणार ना.
हा बघा पालू कसल्या साईजचा आहे. हो, दीड किलो असेल, दीड किलो असेल.
दीड किलो आहे.
हा एक इथे पालू आहे, हा बघा.
आणि एक किलो माझी
तरी शेतकं बरीच आहेत आणि पालू पण आहेत बरीच.
हॅलो
हे बघा कसलं पालू आहे,
चारशे रुपये किलो पालू मिळाला.
बिग साईज आहे, खतरनाक.
हॅलो
हे काय दे.
इथे इथे एक आहे बघा.
हे लवकर बघ, बांधतोय आम्ही.
तर हे बघा बिग साईज पालू आहेत आणि हे पालू आपण घेतलंय,
मला दोन तीन बारीक मारा, बारीक द्या मला.
जिवंत मासा.
जिवंत मासा.
हो मला द्या.
आज पालू फ्राय खाऊया.
हा, मला पण काय नाही.
तो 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 इकडे पालू आहे एक मोठावाला.
बाबा काय शिंगटी नको, ह्या द्या, ह्या द्या.
ह्याच्यामध्ये पण बरेच मासे होते. हे काय आहे ते, हे काय आहे?
त्या नाही ना, चारशे रुपये किलो.
असा करशील आता.
शेतूक आहे, शेतूक,
हे हे अरे बोल त्याच्यावर.
मला काय नाही सांगणार,
हे गोपाळ पागी.
शेतूक आहे.
सगळ्यांसाठी गावला आता मला काय.
गोपाळ पागी
तर हे बघा कसले मोठे मोठे मासे भेटलेत. हे काका आहेत बंड्या तावडे. हे गेल्या वर्षी भेटला होतात ना तुम्ही एकदा पावसात वरती. <laughs> पावसात मासेमारीची थोडीशी कमी असते.
हा मला भेटलाय का लोन सांग जरा.
आरिफने काढलाय मोठा पालू गरवून चिंगळावर, big Size पालू.
Size big size big size.
आता
खतरनाक मासे भेटले मित्रांनो, पण मेहनत पण तेवढीच लागली. दोन साधारण दोन तीन तास लागले त्याच्यामध्ये मासे इकडे तिकडे पळवायला.
बारीक.
काळू नंतर मानव नाही बाजार तुम्ही याला डोकं हा दीड किलो असेल.
साधारण असेल ना दीड किलो साईज असेल ना, दीड किलो साईज आहे ही बघा.
दीड किलो पुढे
हे बघा दीड किलोच्या पुढेच असेल आरामात मासा, आरामात दीड किलोच्या पुढे असेल पीस. तर आज पालू खाऊया. तर पालू ना आपल्याला भेटत नाही खायला सहसा, म्हणजे असं आपल्या घरीला तांबोसा कानाय वगैरे लागते, पालू नाही लागत रोडला.
असंच आहे आपल्या इकडे पालूचा जरा.
ओके, तर या बाबूला अजून एक फ्रीमध्ये पालू दिलाय.
पावला आम्ही फ्री मध्ये पालू दिला.
हा बघा, मगाशी एक कार दिली होती, म्हणजे काळबोंडा दिलेला.
मग एक कार दिली होती.
आता त्याच्या कालवानाचा झाला, टेन्शनच नाही. तर मित्रांनो आपले दोन मासे सुटले, पण आपण एक पालू घेतलाय मोठा संध्याकाळसाठी. तर आता आपण घरी चाललो. मासेमारी भन्नाट होती. तरी बघा सगळी मंडळी चालले. तुझं नाव काय ता?
आम्ही
आमीन. ह्याला पण घेऊन चाललोय. जाता जाता त्याचं घर लागतं तिथे सोडतो त्याला. नेट फिशिंगला मासा भेटतो, पण मेहनत खूप लागते आणि एक्सपिरियन्स महत्त्वाचा असतो, अनुभव महत्त्वाचा असतो. आपण जर ह्या गोष्टी करायला गेलो ना तर आपल्याला मासे नाही सापडणार. तर बऱ्याच वर्षाची मेहनत असते.
तुला लाईक करीन काय नाही मला सांगून ठेव व्हॉट्सअप.
हो, teja gurav म्हणून नाव आहे, tejas gurav केला तरी हे करा.
ठीक आहे. हां मला तुला लाईक तरी करा.
आणि परवा व्हिडिओ येईल, परवा परवा व्हिडिओ येईल.
परवा युट्यूबवर,
तर चला आता आपण चाललोय घरी आणि आता हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.